दीपावली अश्विन वद्य एकादशीपासून दीपावलीला सुरुवात होते. रात्रीच्या अंधाराला चिरवून स्वतःचे प्रकाशाचे अस्तित्व निर्माण करणारा दीप मंगलाचे प्रतीक मानला जातो. याचे प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव निसर्गाने पावसाळ्यात भरभरून दिलेली समृद्धीच्या आनंद उत्सवाचा कृतज्ञतेचा सोहळा. या दिवशी सायंकाळी दारात रांगोळ्या काढून पणत्या लावल्या लावल्या जातात. घराघरात दारात आकाशदिवे लावले जातात. घरात फराळ बनवले जाते. पाहुण्या रावळ्यांना बोलवले जाते. एकमेकांना नवीन वस्तू घेतल्या जातात. नवीन कपडे घेतले जातात. नवीन गोष्टी, नवीन काही पण मोठ्या गोष्टी जसे की गाडी, सोनी, बंगला, जमीन किंवा काही नवीन सुरुवात करायची असते तर ती दीपावलीपासून शुभ असते. प्राचीन साहित्यात या दीपावलीच्या रात्रीचे वर्णन यक्षरात्र असे केले आहे. दिव्यांचा हा सोहळा दिवाळी संपेपर्यंत रोज सुरूच असतो.